ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, सर्वोच्च न्यायालयाचे वकील अमित सरोदे, डॉक्टर विश्वंभर चौधरी यांच्या निर्भय बनो सभेचं आयोजन करण्याकरिता पुण्यात आले असता पुण्यातील भाजपा कार्यकर्त्यांनी झुंडशाही करीत निखिल वागळे व त्यांच्या सहकार्याच्या गाडीवर भ्याड हल्ला केला. त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेला. या भाजपच्या गुंडशाही प्रवृत्तीचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते प्रसन्नजितपाटील यांनी निषेध व्यक्त केला आहे.
नमस्कार मित्रांनो, काल पुण्याला जो घडलेला प्रकार आहे तो तुम्हा आपल्याला सर्वांना कल्पना आहे, आपण टीव्हीवर मीडियामध्ये पाहायला गेलेला आहे. पत्रकार म्हणून निखिल वागळे एक आपलं वैयक्तिक वैचारिक स्वातंत्र्य ठेवून जे मत मांडतात ते त्यांच्या ते कार्यक्रमाला जाण्यासाठी जे निघाले असताना त्यांच्या गाडीवर भ्याड हल्ला त्या त्या ठिकाणी करण्यात आला. त्याचा आता या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गाडी अडवली, त्यांच्या गाडीच्या काचा फोडल्या आणि त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गप्पा मारणाऱ्या लोकांनी त्याचा गळा दाबण्याचा हा प्रकार आहे. त्यांच्यासोबत असणारे निष्णात वकील असीम सरोदे असतील किंवा विश्वंभर चौधरी असतील, यांच्यावर देखील त्यांनी त्यांच्यावर या तिघांचाही एक प्रकारे सूड घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला. का तर ते खरं बोलायला लागलेले आहेत. ते.